Hi hello guys, Shri Swami Samarth सगळ्यांना. आणि खूप दिवसातून तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता एक खूप म्हणजे खूप दिवसाचा welcome back आहे माझा एक. तर तुम्हाला वाटत असेल ही कुठं गायब झाली, मधीच हिचे व्हिडिओ सारखे येत होते आणि मधीच बंद झाले व्हिडिओ, काय झालं काय नाही, तर ते मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहे. त्याच्या आधी मी एक छोटंसं एक आपलं आजचा व्हिडिओ फक्त मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा काय काय झालंय किंवा कशामुळे मी व्हिडिओ केले नाहीत किंवा काय प्रॉब्लेम आहे ते थोडक्यात सांगणार आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल पुढचं जर पार्ट आपण चालू करणार आहे त्याची पार्ट बी, तर तुम्हाला वाटत असेल ऐकायचे असेल तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये सांगा, मग मी त्यानुसार दररोज ते पार्ट तुम्हाला मी टाकत जाईल. तर मुळात म्हणजे खूप प्रॉब्लेम असल्यामुळं मी व्हिडिओ वगैरे हे सगळं बंद केलं होतं. आणि काय झालं, बरंच काय काय खूप प्रॉब्लेम झाले की असे सांगण्यासारखे पण आहेत काय काय आणि काय काय सांगण्यासारखे पण नाहीत. आणि त्यातल्या त्यात म्हणजे कसं असतं, तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती मला नाही माहिती, पण कोण विश्वास ठेवतं नाही ठेवतं, कोण म्हणतं अंधश्रद्धा आहे किंवा काहीतरी असं कोणाला वाटतं, म्हणजे सगळेच जेमतेम 50% लोकांना अंधश्रद्धाच वाटणारी ही गोष्ट मी आता जे काय तुम्हाला सांगणार आहे ती. पण जे माझ्याबरोबर रिअलमध्ये जे घडलंय किंवा जे आज घडतंय तेच मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या व्यतिरिक्त काहीही खोटं नाही आहे किंवा काहीही चुकीचं नाही आहे. किंवा तुम्हाला वाटत असेल हे काय म्हणतात बंडल आहे किंवा काय असं तिच्या मनाने काय सांगते, तर काहीच नाही आहे. जी गोष्ट रिअलमध्ये घडली आणि जे घडतंय, शेवटी माणूस कसं असतं, जे अनुभव आपल्याला येतात ते सगळ्यांबरोबर शेअर करणं गरजेचं आहे. त्यातूनच कोणाला जर तसा त्रास होत असेल किंवा त्या गोष्टी आढळत असतील तर त्या गोष्टीसाठी काय करायचं किंवा कसं करायचं ते सुद्धा कळलं पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला सांगते एक मूळ म्हणजे मी आता शॉर्ट एक 5च मिनिटाचा व्हिडिओ बनवणार, जास्त वेळ नाही बनवणार, की माझ्याबरोबर म्हणजे कोणाला माहिती का नाही, पण मी असं म्हणते किंवा मला असं जाणवलं आहे एवढ्या एक वर्षभरामध्ये, कारण त्या त्या घटना त्या त्या गोष्टी किंवा असं हे व्हायला लागले. तर <clears throat> main मुद्द्यावर येते मी आता, की तुम्हाला वाटत असेल की काय बोलती काय नाही, आम्हाला तर काही समजत नाही आहे. पण मला हे म्हणायचं आहे की जर कोणाला माहिती असेल ब्लॅक मॅजिक, किंवा आता हिंदीमध्ये ब्लॅक मॅजिक म्हणतात, मराठीमध्ये त्याला काय म्हणतात की हे जादूटोणा, जर कोणाला माहिती असेल, करणी बाधा, हे जर कोणाला माहिती असेल तर मला ह्याबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे खरं असतं का खोटं असतं, तुम्हाला काय वाटतं ते मला सांगा. पण मी जे अनुभवलं ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे खरं असतं रिअलमध्ये, ते मी अनुभवलं एक वर्षामध्ये. आणि त्यातल्या त्यात आता जेमतेम आता हे 2-3 महिन्यात मी जास्त अनुभव घेतलेला आहे. आणि त्यातल्या त्यात की उतरता जेव्हा आपला काळ चालू होतो त्यावेळेस जी आपली पहिली परिस्थिती असती त्यावेळेस जो माणूस किंवा जी व्यक्ती किंवा जी लोक आपल्याबरोबर असतात त्यावेळेस, म्हणजे जेव्हा आपला चढता काळ किंवा आपला प्रगतीचा काळ चालू असतो त्यावेळेस जे आपल्याबरोबर माणसं असतात तीच माणसं आयुष्यभर आपल्याबरोबर असतात का? तर मी म्हणते एक ब्लॅक मॅजिक सगळ्यांवर व्हायला बी पाहिजे आणि नाही पण व्हायला पाहिजे, की त्यातून आपल्याला ब्लॅक मॅजिक म्हणण्यापेक्षा एक उतरता चढता काळ आपला आयुष्यामध्ये आला पाहिजे. तर त्याचं कारण असं की त्या काळामध्ये आपल्याला, त्या वेळेमध्ये आपल्याला कळतं की जेव्हा आपली वेळ खराब असते त्यावेळेस आपल्याबरोबर कोण आहे आणि कोण नाही, आणि जे आपल्याबरोबर आहेत ते आपल्याबरोबर कायम राहणार आहेत की नाही, किंवा जो आपल्याबरोबर कधीही आपल्याबरोबर नसतो तो माणूस आपल्या अचानक आयुष्यात किंवा आपल्या त्या उतरत्या काळात आपल्याला जेव्हा मदत करतो त्यावेळेस आपल्याला ज्या जवळ केलेल्या माणसांची काय किंमत असते किंवा आपण त्यांना का किंमत दिली त्या काळामध्ये तेही आपल्याला समजतं. खरं म्हणजे तर आहे ना, आता हे व्हिडिओ खूप मोठा होणार आहे सगळाच आपला. आता मी जे इथून पुढे जे सांगणार आहे त्याचा खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. ते तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला ते पुढचे व्हिडिओ ऐकायचे आहेत का नाही. मी ते रिअलमध्ये अनुभवलेलं आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला जर ऐकायचे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मला असा म्हणजे कधी अनुभव पण नव्हता आला आणि मला कधी विश्वास पण नव्हता बसला, विश्वास पण नाही आहे मला त्या गोष्टींवर. पण म्हणतात ना की कुठंतरी काहीतरी घडल्याशिवाय किंवा काय, की मी अशा गोष्टींचा सामना केला आहे ना की त्या आयुष्यात मी कधीच त्या गोष्टींचा सामना केला नाही की मी म्हणजे ह्या लेवलला असताना मी आता ह्या लेवलला आलेली आहे. आता म्हणजे अशी परिस्थिती झाली आहे की मी ज्यावेळेस 500 रुपयाची वस्तू एखादे वन टाईम मी खरेदी करू शकत होते किंवा काय करू शकत होते, तर आत्ता माझी ती परिस्थिती नाही आहे किंवा मी ती ती गोष्ट खरेदी करू शकत नाही, घेऊ शकत नाही. आपण म्हणतो जादूटोणा किंवा काय, ह्या गोष्टींचा ब्लॅक मॅजिकचा इतका परिणाम होतो ना की माणूस जर एक गोष्ट विचार करत असेल ना तर ती गोष्ट विचार करण्याच्या पलीकडे जाते किंवा वेगळंच काहीतरी होतं. म्हणजे खूप वेगवेगळ्या गोष्टी घडल्यात माझ्याकडं. मी ज्या गोष्टी आतापर्यंत कधी म्हणजे नाही का मला असला अनुभव आलाय ना की तो मी सांगू पण शकत नाही किंवा इमॅजिन पण मी कधी केलं नव्हतं माझ्या आयुष्यामध्ये की मला अशाही गोष्टींचा कधी कधी सामना करावा लागेल किंवा मी करेल. तर तुम्हाला जर वाटत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे खरं असतंय का नसतंय. आणि तुम्हाला जर म्हणजे तुम्ही जर कधी म्हणजे तुम्ही जर अनुभवला असेल तर तुमचे पण अनुभव मला शेअर करा, तर मी नक्की त्याबद्दल काहीतरी पुढं खरंच आहे की नाही आहे, मला विश्वास नाही आहे या गोष्टीवर, पण मला काही काही गोष्टींचा असा थोडा थोडा अनुभव यायला लागला किंवा मला काही जवळच्या व्यक्तींनी सांगितलं की हे हो, हे असं असतं, हे असं तुझं एवढं लेवल होती, आज तू ह्या लेवलला आली आहे किंवा हे असं केल्याने असं होतं. मला हे गोष्टीचा विश्वास नव्हता, पण आज मला विश्वास बसायला लागला की हे खरंच जादूटोणा करणे वगैरे असती. आता ह्या गोष्टींचा खरा कितपत खरं आहे आणि कितपत खोटं आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. आणि माझ्यावर किंवा माझ्या मुलींवर जादूटोणा, मुलींवर नाही म्हणतात पण माझ्यावर स्वतःवर, माझ्या करिअरवर, म्हणजे माझं दुकान आहे छोटंसं, ते शॉप आहे, तुम्हाला तर माहिती आहे माझं शॉप आहे म्हणून. त्या शॉपवर कुणी, म्हणजे त्या शॉपवर म्हणण्यापेक्षा माझ्यावर कुणी करणी केली, एवढ्या छानमध्ये इतकं शॉप छान चालत होतं तर ते अचानक मला बंद बंद झालं आहे माझं शॉप किंवा माझ्या सगळ्या गोष्टी येणे बाजू सगळी बंद झालेली आहे माझी. आणि कुणी केले काय केले हे सगळं मी तुम्हाला सविस्तर एक एक स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहे मी तुम्हाला. जर तुम्हाला ते ऐकायचं असेल तर नेक्स्ट पार्टसाठी सगळ्यांनी शेअर करा, कमेंट करा आणि नेक्स्ट पार्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर पाहायचं असेल नेक्स्ट पार्ट तर मला कमेंट करायला विसरू नका, प्लीज कमेंट करा. मी तो नेक्स्ट पार्ट उद्या शूट करून तुम्हाला सगळ्यांना सांगते. ओके.